शिरपूर शहरातील दी शिरपूर मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेतील पंधरा संचालक मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीत महिला प्रवर्गातील दोन जागांसाठी तीन उमेदवारांनी चार नामनिर्देशन अर्जासह एकोणतीस नामनिर्देशन दाखल करण्यात आले होते. प्राप्त अर्जाची छाननी व मंगळवारी माघारीच्या दिवशी महिला प्रतिनिधींसाठी सौ सुवर्णा महेश चौधरी यांनी दोन्ही अर्ज माघारी घेतल्याने सविता रामदासपुरी व कल्पना उत्तमराव महाजन या दोन्ही महिला आणि भटक्या विमुक्त जाती जमाती प्रवर्गातून गुलाब बुधाभोई हे संचालक म्हणून बिनविरोध झाले. तर या अगोदरच यशवंत गोपाळ वाघ बिनविरोध झाले आहेत. त्यामुळे मर्चंट बँक निवडणुकीत एकूण चार जागा बिनविरोध झाल्या आहेत. तर उर्वरित सर्वसाधारण गटातील दहा व ओबीसी गटातील एक अशा अकरा जागांसाठी अठरा उमेदवार रिंगणात आहेत. तर ओबीसी गटासाठी प्रत्यक्षात तीन उमेदवार असले तरी किरण यशवंत दलाल व प्रकाश वसंतराव कलाल या दोनच उमेदवारांमध्ये लढतही होणार आहे, असे सूत्रांकडून कळते. सर्वसाधारण दहा जागांसाठी जरी पंधरा उमेदवार असले तरी प्रत्यक्ष निवडणुकीस सामोरे जाण्यासाठी फक्त बारा उमेदवारच इच्छुक आहेत. म्हणून म्हणून दहा जागांसाठी बारा उमेदवारांमध्येच लढत होणार आहे. त्यासाठी चोवीस डिसेंबरला सकाळी आठ ते दुपारी चार या वेळेत मतदान घेण्यात येणार आहे. तर पंचवीस डिसेंबर रोजी मतमोजणी करण्यात येऊन निकालाची घोषणा करण्यात येणार आहे.